नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, नवीन पीक विमा योजना लागू होणार, पीक विमाचे निकष बदलले, शेतकरी पात्रता तसेच विमा कंपन्या, नवीन जी आर मार सरकारने दिलेला आहे. बघा सविस्तर माहिती आज चॅनलच्या माध्यमातून. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. एक रुपये पीक विमा योजना बंद झालेली आहे. एक रुपयाची योजना सरकारने बंद केली आहे आणि नवीन जी काय दोन हजार पंचवीस सव्वीससाठी जी काही योजना आहे ती सरकारने आणलेली आहे. त्याच्यासाठीचा सविस्तर जी आर आपण Kisan Raja चॅनलच्या माध्यमातून बघूया. बघा, दिनांक नऊ दहा मेचा जी आर आहे, त्यामध्ये दिलेला आहे दोन हजार पंचवीस सव्वीस वर्षासाठी सुधारित पीक विमा योजना राबवण्यात येणार. मग काय काय तरतुदी दिली आहे, कशा पद्धतीने सरकारने नवीन पीक विमा योजना आणली आहे, सविस्तर चर्चा करूया. चर्चासाठी सुरुवातीला जर आपण बघितलं तर एक रुपये पीक विमामध्ये भरपूर साऱ्या प्रमाणात सरकारला त्रुटी आढळल्या. या त्रुटी दूर करण्यासाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार सोळा केंद्र शासनाने दिलेल्या सर्वसमावेशक पीक विमा योजनेला दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये मान्यता दिलेली आहे आणि मुख्यमंत्री यांच्या बैठकीखाली जी काय झालेली योजना आहे किंवा बैठक आहे याच्यामध्ये काही त्रुटी त्यांना आढळल्या. मग आता याच्यामध्ये काही ठराविक रक्कम ही शेतकऱ्यांकडून घेणं अपेक्षित आहे. मग ती किती रक्कम आहे, काय काय तरतूद याच्यामध्ये आहे, याची प्रस्तावना या जी आरमध्ये दिली आहे. शासन निर्णय काय आहे सविस्तर चर्चा करूया. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या खरीप हंगामात सर्वसमावेशक पीक विमा योजना दिली आहे. याच्यामध्ये बघा, खरीपसाठी दोन दोन टक्के, रब्बीसाठी दीड टक्का आणि नगदी पिकांना पाच टक्के हिस्सा हा शेतकऱ्यांकडून घ्यायचा आहे. सदर योजना ही क्षेत्रातील पिकांसाठी तसेच विमा घटक क्षेत्र केंद्राने आणि सरकारने मिळून काही पैसे द्यायचे आहे. सुधारित पीक विमा रक्कम ही खरीप व रक्कम रब्बी हंगामाबरोबर इतर महत्त्वाच्या गोष्टीसुद्धा आहे. याच्यामध्ये गारपीट, वीज कोसळणे, वादळ, चक्रीवादळ, पूर, जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ यांच्यासह कीड आणि रोग यांच्यासाठी सुद्धा लागू आहे. तसेच राज्य सरकार, केंद्र सरकारने सुधारित पीक विमा योजनेमध्ये कॅप मॉडेल जे कप अँड कॅप मॉडेल आहे ऐंशी ते एकशे दहा याच्यानुसार दिलेलं आहे. सदर योजनेमध्ये काही कंपन्यांना कंपन्यांची नावंसुद्धा सरकारने दिलेली आहे. आता याच्यामध्ये बघा, केंद्र सरकारचा काही हिस्सा आहे आणि राज्य सरकारचा काही हिस्सा आहे, असे एकूण दहा मुद्दे या जी आरच्या माध्यमातून सरकारने दिलेले आहे. मग आता याच्यामध्ये सर शेतकऱ्यांना काय बघायचं आहे तर आता या एक रुपये पीक विमा योजना बंद झालेली आहे. आपल्याला एक अमाऊंट सरकार आता जसं तुमचा एरिया असेल आणि पीक असेल तसं क्षेत्र असेल त्याच्यानुसार देणार आहे. आता बघा, प्रधानमंत्री पीक विमा योजना ही नवीन टेक्नॉलॉजी किंवा नवीन योजना सरकारने आणलेली आहे, परंतु याच्यामध्ये काही त्रुटी असल्यामुळे आता सुधारणा होत आहे. मग या सुधारणा आपल्याला आता समजून घेणं गरजेचं आहे. सध्याचा जी आर आत्ता नुकताच आलेला आहे, अजून याच्यामध्ये काही अपडेट आली तर आपण चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे. परंतु जे महत्त्वाचे अपडेट जे असे आहे ते आता एक रुपया पीक विमा सी बंद झालेले आहे. नवीन जो जी आर आहे तो Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. मग नवीन काय अपडेट आले आहे या सविस्तरपणे आपण या चॅनलच्या माध्यमातून जाणून घेऊया. पहिल्यांदा बघा, दोन हजार पंचवीस या संघ हंगामात केंद्र शासनाच्या नुसार खरीपला दोन टक्के, रब्बीला दीड टक्के तर नगदी पिकांना पाच टक्के एकूण हप्ता शेतकऱ्यांकडून घेणं बंधनकारक आहे. सुधारित पीक विमा योजनेअंतर्गत केवळ खालील बाबीच येणार आहे. मग कोणत्या बाबी येणार आहे तर याच्यामध्ये बघितलं तर केंद्र शासनाच्या मार्गदर्शक सूचनानुसार पीक विमा पोर्टलमध्ये बँका ठरवून दिलेल्या आहे. तसेच सुधारित पीक विमा योजनेमध्ये ऐंशी एस ते एकशे दहा हे कप अँड कॅप मॉडेल राबवण्यात येणार आहे. काही ठराविक कंपन्यांनाच हे कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे. नुकसान भरपाई निश्चित कंत्राटाने केंद्र शासनाच्या सरकारच्या सूचनेनुसार भात, गहू, सोयाबीन पिकांचे पन्नास टक्के भारांकन तंत्रज्ञान आणि उत्पादनाला पन्नास टक्के भारांकन पीक कापणी अशी ठराविक काही सूचना दिलेल्या आहे. पीक विमा यंत्रणा राबवून पुनर्रचित हवामान फळ विमा योजना आहे त्या स्वरूपात चालू ठेवण्यास मान्यता देत आहे. अशा भरपूर साऱ्या बघा सरकारने अपडेट केलेले आहे. त्याच्यानंतर कोणत्या कंपन्यांना दिले आहे तर भारतीय कृषी विमा company, I C I C I Lombard, H D F C Ergo general insurance, Oriental insurance अशा महत्त्वाच्या आठ ते नऊ कंपन्यांना, United General Insurance, Universal Sompo General Insurance, Coromandel M S General Insurance, Reliance General Insurance, S B I General Insurance या कंपन्यांना हे कॉन्ट्रॅक्ट दिलेलं आहे. आता याच्याविषयीचे अजून लेटेस्ट अपडेट आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता नुकताच बघा एक रुपये पीक विमा योजना बंद झालेली आहे. आता टक्केवारीनुसार आपल्याला पीक विमा भरायचा आहे. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.